श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये, पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, Vairag गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 7276993962. नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. Shardadevi प्रशाला वैराग येथे मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त 256 जणांनी केले रक्तदान. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभर महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून बार्शी तालुक्यातील वैराग येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन बार्शी तालुक्याचे माननीय आमदार राजेंद्र राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. वैराग मंडळातील 256 जणांनी रक्तदान केले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राज्यभर भारतीय जनता पार्टीकडून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वैरागमध्ये देखील शारदादेवी प्रशालेच्या प्रांगणामध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आले. वैराग ग्रामीण मंडलातील राऊत आणि निंबाळकर 256 प्रेमींनी रक्तदान केले. या रक्तदान शिबिरास जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संतोष निंबाळकर, माजी सभापती लक्ष्मण संकपाळ, माजी उपसभापती केशव घोगरे, सहसंयोजक अरुण कापसे, डॉक्टर भारत पंके, नगरसेवक शाहूराजे निंबाळकर, विलास रेणके, व्यंकटेश ढेंगळे, बार्शी तालुका भाजपा अध्यक्ष मदन दराडे, सरपंच बाळराजे घाटे, माजी सरपंच तात्यासो करंडे, वैजीनाथ आदमाने, सतीश करंडे, महेश पन्हाळे, major Jagannath Admane, major Sukhdev Jagtap, major Sanjay Aware, Amol Shinde, Mahesh Bodle, Amit Pankhe, Trimbak Kapse आदी मान्यवर उपस्थित होते. रक्तदानाच्या माध्यमातून अनोख्या स्वरूपात राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. बार्शीतील श्रीमान रामबाई शहा रक्तपेढीमध्ये रक्तसंकलन करण्यात आले असून या रक्तपेढीचे उमेश देशमाने, सागर वायकर, बापू ननवरे, सचिन मांजरे, कृष्णा राऊत, अर्चना गुळवे आदी कर्मचाऱ्यांनी श्रम घेतले.